नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, त्याचसोबत संघर्ष न्यूज या दोन्ही चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत. वंचित बहुजन आघाडीच्या हा पाचवा यादी जी आहे महाराष्ट्रामध्ये जाहीर झालेला आहे. त्यानिमित्तानं आपण आज नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये आहोत. त्या ऐरोलीमध्ये ऐरोली विधानसभा 150 वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून विक्रांत चिकणे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुमचं नाव ऐरोली विधानसभेसाठी जाहीर झालेलं आहे, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज ऐरोली विधानसभेसाठी माझं नाव जाहीर झालं. मी हे मानतच नाही की माझं नाव जाहीर झालं. मी इथे प्रत्येक एकनिष्ठ कार्यकर्ता हे त्याचं नाव जाहीर झालं हे मी मानत आहे इथे. आणि आज बाळासाहेब आंबेडकर, रेखाताई महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, अंजलीताई आणि सुजातभाई यांनी जो विश्वास दाखवला आहे त्याला तडा जाणार नाही हे मी आश्वासन पूर्ण पदाधिकाऱ्यांना तुमच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून देत आहे. सर्वात प्रथम मी त्यांचा आभार मानतो, त्यांनी मला ही संधी दिलेली आहे.
सत्ताधारी वेगवेगळे पक्षांनी या ठिकाणी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी लढणार आहेत. वंचित बहुजन आघाडी काय भूमिका घेऊन जाणार आहेत लोकांपर्यंत, कशा पद्धतीनं तुमची निवडणुकीची प्रक्रिया राबवणार आहेत?
इथे वरिष्ठ, ज्येष्ठ या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी इथे काम करणार आहे. आपण बघत आहात महाराष्ट्रामध्ये आज जातीभेद, आज महाराष्ट्रामध्ये जातीय भेद वाढवण्यासाठी जसा मराठा, OBC यांचे भांडण लावण्याचा जो प्रकार चालू आहे यांच्याकडनं, सत्ताधारीकडनं, तो खोडीत काढण्यासाठी जसे बाळासाहेब पुढे आले त्यांचा ध्येय आणि धोरण घेऊन आम्ही ऐरोली विधानसभेमध्ये उतरणार आहोत. सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व रणशिंग फुंकणार आहोत.
नक्कीच आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष संतोष जाधव आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. ऐरोली विधानसभेची जे सीट या ठिकाणी जाहीर झालेली आहे, एकंदरीत जर आपण बघितलात की या ठिकाणी खूप कॉम्पिटिशन्स आहेत. 2019 सारखे या वेळेला होणार नाही आहे. वेगवेगळ्या पक्षांनी अगदी स्वराज्य हे जे पक्ष आहेत संभाजीराजे यांचं, यांनी देखील या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहेत. ह्याच्यामधून कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचं उमेदवार हे विजयी होणार आहे का, काय वाटतंय तुम्हाला?
सर्वात प्रथमतः मी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे, वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठ रेखाताई ठाकूर असते, बाळासाहेब आंबेडकर असतील, तर इथं सर्व पदाधिकाऱ्यांचे मी प्रथमतः आभार मानतो की ह्यावेळेला फर्स्ट टाइम नवी मुंबईकरांच्या मनातला उमेदवार, एक तरुण तडफदार उमेदवार त्यांनी आज ऐरोली विधानसभेसाठी दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या, सर्व नवी मुंबईकरांच्या वतीने, ऐरोली तालुक्याच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आणि जसं आता आपण प्रश्न विचारले त्याच्याप्रमाणे सध्याची ह्या वर्षीची जी निवडणूक आहे खरं तर खूप कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये. प्रत्येक पक्ष त्या हिरिरीने उतरलेला आहे आणि इतर हौशे नवशे गवशे तिथे आहे त्याच्यामध्ये, परंतु इतरही ज्या प्रस्थापित पक्षाचे जे एका एका पक्षातले दोन दोन उमेदवार इच्छुक होते, काही एकाला मिळाली तर दुसरा अपक्ष म्हणून इथे निवडणूक लढवते. अशा परिस्थितीत वंचित बहुजन आघाडीची जी 2019ला बांधणी होती त्याच्यामध्ये त्यावेळेला जी मतं मिळाली ना, तर ह्या आजच्या ज्या घडीला खूप चांगल्या प्रकारे बांधणी झालेली आहे आणि 100% सांगतो यावेळेला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला नक्कीच निवडणूक निवडून येण्याचे चान्सेस आहेत.
महाराष्ट्रामध्ये 288 जे जागा आहेत, असं बोललं जातं, असं पाहिलंही देखील आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आहेत आर्थिक सक्षम नाही आहेत. अनेक ठिकाणी लोकवर्गणीतून उमेदवार जे आहे ते पूर्ण ताकदीनं लढताना आपल्याला दिसतोय. तर ऐरोलीमध्ये असं काय होणार आहे का?
नक्कीच, जसं आता मग आता तुम्ही एक 10च्या अगोदर जी सभा झाली त्या सभेमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपला हा काय प्रस्थापित पक्ष नव्हे, या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा प्रस्थापित पक्षाच्या कार्यकर्त्यांसारखे आर्थिक सक्षम नाही आहेत. जो आपण लोकवर्ग प्रत्येक निवडणूक याच्या अगोदर सुद्धा आपल्याला तुम्हाला जर आठवत असेल तर याच्या अगोदरची जी लोकसभेची निवडणूक झाली ती लोकसभेची निवडणूक सुद्धा एक उमेदवार आला अचानक वरिष्ठ पक्षाच्या वरिष्ठांनी उमेदवार दिला आणि त्यावेळेला सुद्धा इथले जे कार्यकर्ते स्थानिक कार्यकर्ते होते, कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, तर त्यांनी लोकवर्गणीतून स्वतःचा उमेदवार, मी स्वतः उभा आहे किंवा बाळासाहेब उभे आहेत अशा ध्येयाने ते लोक प्रेरित होऊन त्यांनी स्वतःच्या खिशाला चाट देऊन आणि स्वतःच्या लोकवर्गणीतून ती निवडणूक जिंकली होती. आणि ह्यावेळेला सुद्धा तसंच इथे विक्रांत चिकणे नाहीत, स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहेत की आम्ही स्वतः इथे उमेदवार आहोत असं गृहीत धरून आताच मगाशी जाहीर केल्याप्रमाणे एका आपल्या माजी कार्यकर्त्यांनी तिथे स्वतःची लोकवर्गणी जाहीर केली की विक्रांत चिकणे यासाठी प्रचारासाठी मी मुखामुख वर्गणी जाहीर करतो. तसे याच्यापुढे प्रत्येक जो काही इथला जो हितचिंतक असेल, सभासद असेल, कार्यकर्ता असेल, तो स्वतःच्या खिशात हात घालून विक्रांत चिकणेसाठी या प्रचारासाठी निवडून येण्यासाठी नक्कीच आर्थिक मतदान करेल.
त्याचबरोबर आपल्या बरोबर आहे ना या ऐरोली तालुक्याचे जे माजी महासचिव आहेत राजेश भालेराव, जरा तिकडे सरका. ते आपल्या बरोबर आहेत. अनेक विषय जे आहेत ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष मांडलेले आहेत, स्वतः उमेदवारांनी देखील मांडलेले आहेत. आज एवढी मोठी बैठक अगदी तातडीनं तासाभरामध्ये शेकडो लोक या ठिकाणी उपस्थित झाले, परंतु याच्यामध्ये आम्ही जे बघितलं की वंचित बहुजन आघाडीची जे सध्याचे जिल्हा अध्यक्ष असतील किंवा तालुक्याचे अध्यक्ष असतील किंवा महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष असतील या ठिकाणी उपस्थित नाही आहे. काय विषय आहे, काय सांगणार आहात?
सर्वप्रथम मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि रेखाताई ठाकूर यांना खरंच खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी नवी मुंबईकरांच्या मनातला उमेदवार त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा मी हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि चिकणे साहेबांच्या सोबत आम्ही सर्वच पदाधिकारी, आजी माजी असतील, समर्थक असतील, सर्वच आहोत. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, जशी चिकणे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्याचप्रकारे त्या अनुषंगाने आमचा एक समूह आहे, राजकीय समूह, ज्याच्यामध्ये सर्व नवी मुंबईमधले आधी माजी पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये अधिकृतपणे तो मेसेज आला की चिकणे साहेबांना उमेदवारी देण्यात आली म्हणून. त्या अनुषंगाने बाकी सगळ्यांनी जे जे आजी माजी कार्यकर्ते आहेत त्यांनी तातडीने लगेच शुभेच्छा द्यायला सुरुवात केली आणि काही क्षणातच म्हणजे जे काही आत्ताचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे तसा पाहिजे तसा काही रिस्पॉन्स आला नाही किंवा तशा काही शुभेच्छा देखील आल्या नाहीत. तर ती कुठंतरी आम्हाला एक थोडी खंत वाटली की असं का, की ज्यावेळेस एखादा पदाधिकारी म्हणतो की मी माझी निष्ठा आहे एका पक्षावरती, माझी निष्ठा एका नेत्यावरती आहे, मग ज्यावेळेस एखादा उमेदवार जाहीर होतो त्यावेळेस तुमच्याकडनं अशा प्रकारची प्रतिक्रिया येणं हे आम्हाला संशयास्पद वाटतं, बिईंग इतक्या वर्ष आम्ही काम करतो पक्षामध्ये. सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जी बैठक झाली ही तातडीने मला वाटतं एक तास पण गेला नसेल मेसेज पोहोचायला आणि त्याच्यामध्ये 150 ते 200च्या वरती कार्यकर्ते तातडीने इथे उपस्थित झाले, कारण त्यांना तळमळ आहे, त्यांना पक्षाचा प्रचार प्रसार करायचा आहे. म्हणजे याच्या पलीकडे जाऊन हे सांगेल की त्यांना उमेदवार कोण आहे हे नाही महत्त्वाचं आहे, त्यांना उमेदवार दिला आहे पक्षामध्ये हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यांना प्रचार करायचा आहे, प्रसार करायचा आहे, त्यांना आता बॅटिंग सुरू करायची आहे, त्या अनुषंगाने ते सगळे उपस्थित राहिले. आणि त्याच प्रकारचे अपेक्षित होतं की आत्ताचे जे पदाधिकारी आहेत, मग इकडचे तालुका अध्यक्ष असेल ऐरोलीमधले, नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष असेल किंवा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष असतील, या सर्वांनी इथे येऊन त्यांना शुभेच्छा तरी ॲटलिस्ट द्यायला पाहिजे होत्या आणि त्यांच्या शुभेच्छामुळे कदाचित त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते देखील सोबत जुडले असते आणि मला वाटतं बऱ्यापैकी कार्यकर्ते इथे आले होते. सो एक शोकांतिका व्यक्त करेल की असं झालं नाही पाहिजे, पण त्यांच्या मनात काय चाललं हे आपण नाही ओळखू शकत. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, नवी मुंबई संपूर्ण त्याच्या पाठीशी आहे.
कुठंतरी ह्या विधानसभेमध्येच नव्हे तर नवी मुंबई जिल्ह्यामध्ये काहीतरी राजकीय घोळ किंवा एक वेगळं काहीतरी शिस्तांना त्यामार्फत असं तुम्हाला वास येतोय का?
असं नाही सांगता येणार आम्हाला, कारण एवढं आम्ही मुरलेलो राजकारणी नाही आहोत. आम्ही तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहोत. बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आला, पक्षाचा आदेश आला, त्या पक्षाच्या आदेशाला फॉलो करणं हे आमचं काम आहे. बाकी इतर जर इथे कोणी जर चांगल्या ह्याच्यामध्ये जर विष कालवायला कोणी आला असेल तर असे व्यक्ती आपोआपच मला वाटतं कमी होऊन जातील आणि आम्ही तो प्रयत्न करू की आम्ही प्रामाणिक आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिक राहू. बस थोडंसं.
तर नक्कीच आपण बघत आहात की या ठिकाणी ऐरोली विधानसभेचे जे उमेदवार आहेत विक्रांत चिकणे, त्यांचं म्हणणं असं आहे तळागाळामध्ये पोचून त्यांनी पक्षाचा प्रचार अगदी प्रामाणिकपणे करून या ठिकाणी जिंकून येण्याचा त्यांनी प्रयत्न करणार आहे, अगदी जिंकणार आहेत असं त्यांचा विश्वास आहे. ऐरोली तालुक्याचे अध्यक्ष संतोष जाधव यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी उमेदवार जे दिलेले आहेत त्या उमेदवाराला आर्थिक देखील मदत करून अगदी बीजेपी कडून जे पैसे मिळतं, पैसे बीजेपी देतं वंचित बहुजन आघाडीला, असं जे नॅरेटिव्ह, अशा ज्या पद्धतीनं टीका करणारे जे लोक आहेत असं काही होत नाही एकंदरीत त्यांचं असं या माध्यमातून म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर सर्व राजकीय पक्षामध्ये असे घुसमूस होत राहतं, तसंच या ठिकाणी पण दिसलं. अशा पद्धतीनं या वंचित बहुजन आघाडीची रणनीती या ऐरोली विधानसभेमध्ये होणार आहे. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट्स करायला अजिबात विसरू नका. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.